नमस्कार, cook with Vandana Datir या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करायचं आहे घरच्या सोप्या पद्धतीने डाळ कांदा भाजीला. अगदीच काही नसेल तर पटकन होणारी रेसिपी आणि आहे तयार करायचं. एक कांदा घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे गरम करायला आणि कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. डाळ भिजत भिजवलेली आहे, मटकीची डाळ एक अर्धा तास भिजत ठेवलेली होती आणि कांदा लाल झालेला आहे. त्यात टाकायची हळद, गरम मसाला टाकला आहे थोडा, अर्धा चमचा, परतून घ्यायचं आहे छान. त्यानंतर आपल्याला ती भिजवलेली डाळ पण कढईत टाकायची आहे. सर्व डाळ टाकायची आहे आणि छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. छान असा वास येतोय डाळ परतल्या, कांदा आणि डाळ परतून परतल्याचा. आणि कोथिंबीर भरपूर घालायची आहे बारीक चिरून. पुन्हा परतून घ्यायचं आहे छान. मीठ घालायचे चवीनुसार. आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे डाळ आणि छान शिजते. झाकण ठेवायचं आहे, एक पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचे. तयार झाले आपली झटपट आणि डाळ कांदा भाजी. गरम गरम पोळीबरोबर फुलक्याबरोबर खायला छान लागते आणि पटकन होते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.